ओम नमो नर्मदाये. अध्याय 192, भाग 2. भाग 1मध्ये आपण श्रवण केले की श्री नरनारायण हे उग्र तपस्या करत आहे आणि इंद्रदेवाने त्यांची तपश्चर्या भंग होण्यासाठी विविध अप्सरांना पाठवले, परंतु त्यांना प्रत्युत्तर म्हणून श्री नरनारायण यांनी एक जगातील सर्वात सुंदर स्त्री त्यांच्या पासून उत्पन्न केली. हे सर्व बघून आश्चर्य झालेल्या अप्सरा यांनी श्री नरनारायण यांना नमस्कार केला आणि क्षमा मागितली. त्यावर स्वामी श्री नारायण वदले, इंद्रदेवाने निश्चितच आमच्या उत्तम सिद्धीसाठी तुम्हाला पाठवले आहे. त्या कारणास्तव तुम्ही सर्वांनी नृत्यादीचे कष्ट घेतले. नृत्य आणि आदी जे काही करण्यासाठी तुम्ही कष्ट घेतले, पण आम्ही नृत्य, गीत, आंगिक हावभाव, मधुर भाषादीने लुब्ध होणारे तसेच विषयासक्त होणारे नाही. विषयासक्ती भयंकर आहे. आमचे इंद्रिय शब्द, स्पर्श, रस, रूपादी विषय संगाने दूषित नाही. तेव्हा नृत्यगीतादी शुभभाव आम्हाला लोभकारी कसे होतील? तुम्हा सर्वांचे ते सर्व भाव स्वयंसिद्ध आहेत, आमच्या दृष्टीने ते साध्य नाहीत. तेव्हा इंद्रदेव आता स्वस्थ चित्त व्हावेत आणि तुम्ही सर्व निशंक व्हावे. तो परमपुरुष परमेश्वर परमात्मा चराचराच्या उत्पत्तीचे कारण आहेत, ज्यात संपूर्ण जग विलीन होते. तो सर्वव्यापी व दीप्तिमान असल्यामुळे त्याला वासुदेव संबोधितात. चतुर्व्यूह वासुदेवाचे परमात्म्याचे आम्ही अंशभूत आहोत. तसेच देहधारींचे जग आणि त्यात व्याप्त सत असत तत्वांच्या ज्ञानबोधार्थ त्यांनी दर्शवलेल्या मार्गाने चालणारे आहेत. सर्वव्यापी सर्वेश समदर्शी परमात्म्याचे आम्ही दोघे दर्शन करत असताना त्यापासून विभक्त करणारे राग द्वेष आम्ही का बाळगावे? वसंत, मी, इंद्र, कामदेव तसेच तुम्हा सर्वांमध्ये तोच आत्मा विराजमान आहे. तेव्हा द्वेषादी भाव कसे शक्य आहेत सांगा. जर हे सर्व तन्मय आणि अविभाज्य आहे, सर्व जीवात जर सर्वेश्वर श्री विष्णू विराजमान आहे तर राग द्वेष असंभव आहे. देवांगणा, श्री ब्रह्मदेव, इंद्रदेव, श्री रुद्र, सूर्य, वायू, अखिल विश्वदेव, ऋषी, साध्य, वसु, पितृगण, यक्ष, राक्षस, भूत, नागादी सरपटणारे जीव, मनुष्य, पक्षी, गाय, हत्ती, सिंह, जलचर, मक्षिका, मच्छर, डास, जलज, कृमी, झुडपे, वृक्ष, बांबू, गवताच्या विविध जाती अशा प्रकारे जे काही दृश्य स्वरूपात आहे ते सर्व एका परमात्म्यापासून उत्पन्न झालेले आहे असे समजा. अमरंगणा सर्वात्मक श्रेष्ठ भगवान श्री विष्णूला सर्व जीवात राग, द्वेष वा लोभ कसा वाटेल? सर्व भूतमय, सर्वव्यापी, सर्व धारण करता, सर्वात अलग त्या सर्वेश्वरात राग द्वेषादी गुण कसे उत्पन्न आणि प्राप्त होतील? हे सुंदरी, अशा प्रकारे आमच्यात व तुम्हा सर्वात तन्मयता एकरूपता प्राप्त होणाऱ्या सर्व जीवात राग द्वेषास अवसर कसा मिळेल? सर्वात एकताचे दर्शन करणारी सम्यक दृष्टीच उत्तम दर्शन आहे. विज्ञानाचे पृथक रूप लोकव्यवहाराप्रमाणे आहे. पंचभूत, इंद्रिय, अंतःकरण, प्रधान पुरुष हे संपूर्ण जग परमात्म्याचेच रूप आहे. तेव्हा भेदाचे रूप कसे असेल? ज्याप्रमाणे समुद्राच्या जलात तरंग उत्पन्न विलीन होतच असतात, पण ते जलापासून अभिन्न असतात, त्याचप्रमाणे हे जगही एकतेमुळे अभिन्न आहे. ज्याप्रमाणे अग्निज्वाळा पिवळ्या, लाल व धूसर असूनही भिन्न नसतात, त्याप्रमाणे जग व ब्रह्म भिन्न नाहीत. आम्ही आमच्या व्रतापासून विचलित व्हावे यासाठी इंद्रदेव तुम्हा सर्वांना प्रयत्न करावयास सांगतात. हे विवेकी तसेच सदाचारी पुरुषाच्या दृष्टीने योग्य नाही. तुम्ही सर्व देवराज इंद्र सुरासुरासहित समुद्र, पर्वत व वनांनी युक्त संपूर्ण लोक माझ्या देहात दृश्यरूप आहात. जसे मी तुम्हा सर्वासमक्ष सर्वांगसुंदरी दर्शविली, तसेच मी संपूर्ण जग दर्शवीन. इंद्रदेवांचे गर्विष्ठ होऊ नये. इंद्रत्व कोणास सुस्थिर झाले. तुम्ही सर्वसुद्धा मदोन्मत्त होऊ नका आणि स्वतःला अति सौंदर्यवान स्त्रिया समजू नका. काय सुंदर आणि काय कुरूप आहे याबाबत काही स्पष्टपणे फरक दिसून येत नाही, कारण सतत पुरुषांच्या दृष्टीभेदामुळे भिन्न दर्शन होते. तुम्हा सर्वांचे रूप उदारता व गुणांपासून उत्पन्न झालेला अभिमान समजून मी तुम्हाला ही सुंदरी दर्शविली. आता तुम्ही शांत व्हायलाच पाहिजे. ही कमलाक्षी सुंदरी माझ्या जांघेतून उत्पन्न झाली म्हणून ती कल्याणी परम सुंदरी अप्सरा उर्वशी नावाने संबोधली जाईल. या कामिनीला नेऊन इंद्रदेवाकडे सोपवा, कारण आमच्यावर प्रेम करण्याच्या इच्छेने इंद्रदेवाने तुम्हाला आमच्याजवळ पाठवले. तुम्ही सर्व इंद्रदेवाला सांगा, आमचे तप अप्राह्य फल प्राप्त करण्याच्या इच्छेने नाही. मी नरासह जग पालन करण्यास उद्युक्त असून दृश्य संसाराला सन्मार्ग दर्शवीन, तसेच स्वतः त्यांचे पालन करीन. देवराज, जर तुम्हाला कोणी त्रास दिलास तर मी त्यांचे निवारण करीन. इंद्रदेव, तुम्ही आता निवृत्त व्हा, शांत व्हा. जर तुम्ही एखाद्या दुष्टाचा विनाश करू शकत नसाल तर त्यावर मी शासन करीन. मी निश्चितच त्याला प्रवृत्त करीन, वश करीन. हे समजून तुम्ही माझ्यावर संतापू नका. इंद्रदेव, मी संपूर्ण विश्वाच्या उपकारार्थ अवतीर्ण झालो आहे. शत्रूंच्या नगराचा विनाश करणारे इंद्र, जी उर्वशी माझ्यातून उत्पन्न झाली ती त्रेताग्नी हेतुपुरस्सर प्राप्त होईल. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्रीपती उत्पत्ती वर्णन नावाचा 192वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.